दुसरीकडे संभाजीनगर जिल्ह्याला देखील येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पावसामुळे नागरिकांच्या आजारांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडालेली आहे. संभाजीनगरमध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू आहे आणि काही ठिकाणी जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे. पावसामुळे नागरिकांच्या आजारांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि नागरिकांची या पावसामुळे तारंबळ उडाली आहे. शेती फळबागांचं या पावसामुळे नुकसान झालेलं आहे. संभाजीनगर जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पावसामुळे नागरिकांच्या आजारांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तर पावसामुळे नागरिकांची देखील तारंबळ उडाली आहे. जनजीवन काही ठिकाणी विस्कळीत झालेलं आहे. पावसाचं आगमन झाल्यानं अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. नद्या, ओढे दुथडीवरून वाहू लागलेले आहेत आणि संभाजीनगरला येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. काही जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, तर काही जिल्ह्यांना ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोकण किनारपट्टीवरती मुसळधार पाऊस सुरू आहे, तर सातारा, कराड, बुलढाणा, नाशिक या जिल्ह्यांमध्ये देखील मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. दौंडमध्ये, बारामतीमध्ये देखील मुसळधार पाऊस कोसळतोय आणि यामुळं शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे, फळबागांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि अनेक ठिकाणी गटारांची व्यवस्था आणि स्वच्छता न केल्यानं गटारं ओव्हरफ्लो झालेली आहेत आणि त्यामुळं वाहतूक देखील विस्कळीत झालेली आहे. संभाजीनगरहून विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, संभाजीनगरला येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, मात्र संभाजीनगरच्या कोणत्या भागामध्ये आता मुसळधार पाऊस सुरू आहे आणि फळबागांचं, शेतीबागांचं किती नुकसान झालेलं आहे?
नक्कीच जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील काही दिवसापासून अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. त्यामध्ये वैजापूर असेल किंवा पैठण असेल या भागामध्ये देखील पावसाने हजेरी लावली होती. तर मागील 2 दिवसापासून रिमझिम पाऊस जो आहे तो छत्रपती संभाजीनगर शहरासह ग्रामीण भागामध्ये बरसत आहे. त्यामुळे जनजीवन जे आहे ते देखील विस्कळीत होत आहे. कारण मागील 4 दिवसापासून जिल्हाभर जे आहे ते सूर्याचं दर्शन झालं नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे अनेकांच्या आरोग्यावरती देखील याचे विपरीत परिणाम जे आहे ते जाणवत आहे. ताप, सर्दी, खोकल्याच्या रुग्णांना देखील मोठ्या प्रमाणात जे आहे ती वाढ झाली आहे. तर काही ठिकाणी पैठणसारख्या शहरांमध्ये ज्या ठिकाणी नाले सफाई करण्यात आले नाही या ठिकाणी थेट घरामध्ये पाणी घुसल्याचा देखील प्रकार जो आहे तो घडलेला आहे. तर काही ग्रामीण भागामध्ये देखील ज्या ठिकाणी नुकते नवीन रोड जे आलेले आहे त्या देखील शेजारी पाणी घुसल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये जे आहे ते देखील आता मुसळधार पावसाने हजेरी लावली. तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस जो आहे तो हजेरी लावत आहे. आज सुद्धा छत्रपती संभाजीनगर जिल्हाभर जे आहे ते येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येक जणांनी आपले काळजी घेण्याचं आवाहन जे आहे ते देखील हवामान तज्ञांकडून करण्यात आलेलं आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.